भाद्रपद amavasya म्हणजे sarvapitri amavasya. ही हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्षातली पंधरावी तिथी आहे. इंग्रजी महिन्यानुसार ही सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात येते. याला पितृमोक्ष amavasya म्हणूनही ओळखलं जातं. शास्त्रात या अमावस्येचा उल्लेख मोक्षदायिनी amavasya म्हणूनही केला आहे. असं म्हणतात, या दिवशी जर आपण पितरांचे नियमानुसार श्राद्ध, तर्पण, पिंडदान केलं तर पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला आशीर्वाद देत असतात. जर तुम्हाला तुमच्या पितरांना प्रसन्न करून त्यांच्याकडून तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचा आशीर्वाद मागायचा असेल तर त्यासाठी तुम्ही सर्व पितृ अमावस्याला काही उपाय करू शकता. त्यामुळे तुम्हाला नक्कीच हवं ते मिळू शकतं. हिंदू धर्मात पितृपक्षातील अमावस्येला विशेष महत्त्व आहे. जर तुम्हाला आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तिथी माहिती नसेल तर तुम्ही त्यांना सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तर्पण देऊ शकता. तसेच त्यांच्या नावाने गायला नैवेद्य द्यावा. पितृदोष टाळण्यासाठीही या दिवशी विशेष उपाय केले जातात. पितरांचे प्रतिनिधी मानून या दिवशी कावळ्याला अन्न अर्पण केले जाते. घरात शुद्ध अन्न बनवून ते कावळ्याला द्यावे. कावळ्याने अन्न घेतल्याने पितरांना समाधान मिळते असं सांगितलं जातं. यामुळे शनिदेवही प्रसन्न होतात. हा उपाय प्रत्येक अमावस्येला केल्यास आपल्या राशीतील सर्व ग्रह अनुकूल होण्यास मदत होते. ज्योतिषांच्या मते काळ्या गाईला हिरवा पालक खायला द्यावा. पितृपक्षात गाईला चारा खाऊ घातल्याने विशेष फळ मिळते. धार्मिक मान्यतेनुसार सर्वपित्री अमावस्येला काळ्या गाईला मोहरीच्या तेलाची भाकरी खाऊ घातल्यास शनिदेवाची कृपा आपल्यावर प्राप्त होते. अशा परिस्थितीत काळी गाय न मिळाल्यास तुम्ही कोणत्याही गायीला भाकरी किंवा पोळी किंवा चारा, गूळ आणि इतर सात्विक अन्न खाऊ घालू शकता. गायीला दिलेले अन्न हे पूर्वजांपर्यंत पोहोचते अशी श्रद्धा आहे. सर्वपित्री अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. हा दिवा मोहरीच्या तेलाचा असायला हवा. यामुळे पूर्वज प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. या अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गायीच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यात लावण्यासाठी लाल रंगाची वात वापरावी. तुम्ही कापसाची वात बनवल्यानंतर त्याला कुंकवाने लाल करू शकता. तसेच दिव्यात थोडे केशर आणि काळे तीळ टाका. असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती देखील मजबूत होईल. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान आणि ध्यान करून चांदीच्या नागाची पूजा करावी. यानंतर पांढऱ्या फुलांसह ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. असे केल्याने कालसर्प दोषाचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो. ज्योतिषांच्या मते या दिवशी खूप दानधर्म करावा. या दिवशी दान केल्याने पुण्य प्राप्त होते. गरिबांना अन्नदान, कपडेदान, धान्यदान करावे. गरजूंना दान केल्याने भगवान शनी खूप प्रसन्न होतात. या दिवशी गरिबांना भोजनही द्यावे. या दिवशी चांदीचे दान करणे श्रेष्ठ मानले जाते. असं म्हणतात, चांदीचे दान केल्यामुळे पूर्वज समाधानी राहतात. सर्व पित्रीला काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ तर माशांना पिठाचे गोळे खायला द्यावे.
या उपायाने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि पूर्वजांचे आशीर्वादही मिळतात असं तज्ज्ञांकडून सांगितले जातं. अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीत किंवा तलावात पाच लाल फुले आणि पाच दिवे वाहावेत. असे केल्याने आर्थिक लाभ आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्याची शक्यता असते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती द्यावी, त्यामुळे करिअरमध्ये प्रगती होण्यास मदत होते. तसेच या दिवशी खोटे बोलू नये, कोणतीही अनैतिक कृत्य करू नये, यामुळे पित्र नाराज होतात अशी मान्यता आहे. या दिवशी पिंडदान आणि तर्पण विधी केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. नदी किंवा पवित्र जलाशयाजवळ पिंडदान करून पूर्वजांना अर्पण करावे. तर्पण विधीमध्ये पाण्यात काळे तीळ आणि कुश घालून पितरांना स्मरण करावे. या दिवशी पितरांसाठी बाबळीच्या झाडाखाली अन्न ठेवावे. तसेच पितरांना कच्चे दूध, दोन लवंगा, बत्ताशा आणि काळे तीळ अर्पण करावे. असे केल्याने आपल्याला नोकरी आणि व्यवसायाबरोबरच आपल्या जीवनातील समस्यांपासूनही समाधान मिळते आणि नकारात्मक शक्ती देखील दूर राहते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना भोजनदान करण्याची पद्धत आहे. ब्राह्मणांना भोजनदान दिल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे. अंघोळ करून शुद्ध आचरणाने स्वयंपाक तयार करा. स्वयंपाक सात्विक असावा आणि त्यात खीर असावी. पितरांच्या फोटोला हार घालावा, त्यांची पूजा करावी व घरी बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करावी आणि ब्राह्मणांना घरी बोलवून त्यांना भोजन द्यावे. जर कुणाच्या कुंडलीत पितृदोष असेल तर या दिवशी पितृदोष निवारणाचे उपाय करावेत. मंत्र जप, विशेष हवन आणि पितरांच्या शांतीसाठी केलेल्या पूजांनी जीवनातील अडचणी दूर होतात. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरात स्वच्छ लिंबू ठेवावा. नंतर रात्री सात वेळा दृष्ट काढावी आणि त्यानंतर तोच लिंबू वाहत्या पाण्यात टाकून द्यावा. असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शुभ शक्यता निर्माण होत असते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. सर्वपित्री अमावस्या हा आपल्या पूर्वजांना आठवून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. या दिवशी श्रद्धा आणि भक्तिपूर्वक केलेले उपाय आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि भरभराटी आणू शकतात. पितरांचे आशीर्वाद मिळाल्याने जीवनातील संकट दूर होतात आणि घरात शांती, सुख आणि समृद्धीचा वास होतो. आता सांगितलेले उपाय तुम्ही या सर्वपित्री अमावस्येला करून बघू शकता आणि तुम्हाला याबाबत काहीही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून विचारू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.